वाजले किती? अरे 4 कोंबडा हरवला. अरे टोपी राहिली रे, टोपी. तरी पण शेर अकेला आता है. रातभर घासत राहा, रातभर. सचिन कदम मित्रमंडळ कासार कोळवण रातभर उभं राहिला असतो, अजून चौघ राहिला असतो. अरे तर सनगल्यानच नाही विसरलं. अरे बाकी सगळं उभं केलं आणि बिचारा सनगल आपलं माग आपलं चोळत बसले. अरे त्यांना विसरलं, त्यांना उभं केलं असतं तरी चाललं असतं. लांबोरे बुवा तुमचा मित्र आहे, तुमचा दुश्मन नाही, काय प्रॉब्लेम नव्हता. सचिन बुवा तरी पण शेर अकेला आता है. हा जाऊया जाऊया, हळूहळू जाऊया, टाइम नको. उद्या बकरा कापायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा, म्हणजे वाघ किंवा सिंह घायाळ झाला तर तो आपली डरकाळी फोडायची सोडत नाही. आज हे आमच्या सचिन कदम बुवाकडून आपण आज बघितलंय, अवस्था बिकट असली म्हणजे शारीरिक आहे, पण आव्हान करण्याची पद्धत, चॅलेंज करण्याची पद्धत म्हणजे हा असतो खरा शाहीर, हा असतो खरा शाहीर. आणि तो शाहिरीचा शाहिरी बाणा याप्रमाणे शाहीर सचिन कदम जपतात. म्हणून आम्हाला ते अहो आमच्या पैसे आलं, पैसे आलं, अहो पण दिलेलं आहेत का पहिलं? कुणाकडे दिलं? दिलेत ना, मग ठीक आहे. वर गमतीचा भाग म्हणतात, मी म्हणतात बोलती बंद केली, बोलती बंद केली, पैसा आले. अरे काय संबंध काय? मग उसणं काढले तुमच्याकडनं बोलायची पद्धत. अरे माझे डायलॉग आहेत ते, डायलॉग नाही तो तुम्ही तयार केले डायलॉग. एकदा गमतीने कुठं म्हणलं थांबा थांबा व्हायचं, पैसा आले, लोकांनी टी शर्ट छापली त्याची, ते प्रेम आहे. हे काय बंद करणार, काय संबंध? ती गुरा बघा शेतात जातात, ते वय बांधतात, वय काटा घालतात, बेडा घालतात. तसं काय बेडा घालून काय थांबायचं आहे या? काय संबंध नाही. पण दादागिरी काय सांगतो त्यांची, आज काढतो दादागिरी. मरण जरी आले तरी ते ऐटीत असावं, फक्त इच्छा एकच, पुढच्या 7 जन्मी आपलं दैवत मार्लेश्वर असावं. क्या बात आहे, क्या बात. माझा मार्लेश्वर ग्रुप, माझा मार्लेश्वर ग्रुप मारळ शेळकेवाडी यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. मग काय बोलले माहितीये? उद्या म्हणतात कोंबडा कापायचा आहे, आणि नंतर हळूहळू बोलतात कापायचा कापायचा.
पण आज या तीन तीन कुकू आल्या होत्या, त्या पण का पण एक हित, दुसरी दुसऱ्या शिरगोळी, तिसरी आली. मला वाटलं सनगणी बुवा आपलं आलं, पण सनगली बुवा नाही विसरलं. सनगली बुवा आपलं मागे आपलं मालतात. अखिल भारतीय सचिन कदम महामंडळ शाखा कासार कोळवण सगळं आलं का? लांबोरी बॉल दमवायचा, लांबोरी बॉल दमवायचा. अरे तुरेवाला आहे मी, अंडू बांडू समजे मेरे को. उद्या उद्या कोको सांगायचं ना कोणा. आगी तीन तीन कुकू, मजात मजा मजात मजा. टिंब टिंब काय फरक पडत नाही. इथनं गेलो एक कोंबडी आली, तिथनं आली एक कोंबडी आली, तीन कोंबड्या, मजात मजा मजा. सचिन कदम बुवा, सचिन कदम बुवा त्यांनी पण इंग्लिश स्टार्ट करू नको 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 रे बाबा. तर आता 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 हे ठीक आहे, बारीक बाबतीत बोलूया आपण. बघा यांचं तेच आहे, आता जवळजवळ 20 बारा झाले, त्यांचं एकच आहे. त्यांना त्रास होतो, त्यांना जर ते गाणं किंवा गण प्रसिद्ध झाला नसता, लोकांनी फरमाईश दिली नसता, तर त्यांना तो त्रास नसता झाला. पण ते आता मिलियन मध्ये गाणं गेले म्हणून त्यांना त्रास आहे, फरमाईश येतात म्हणून त्यांना त्रास आहे. मी त्यांना पहिल्या बारीपासून सांगतोय, हे गाणं पहिली गोष्ट म्हणजे हा गण त्यांच्यासमोर मी गायलेला नाही. त्याच्यानंतर दुसरी बाजू मी सांगितली की तो आईला विचारतोय मुलगा की आई काय काय आणू, म्हणजे देणारा मुलगा आहे, पुरुषाची बाजू आहे आणि घेणारी आई आहे. मग परत म्हणतात आईची बाजू कमजोर दाखवली, आईची बाजू कमजोर कशी काय? अरे shakti tura आहे, मग नंतर तुम्ही दाखवून बघा ना, तुम्ही बापाच्या बाबतीत तसं बोलून दाखवा, बापाला कमजोर करून दाखवा. बाकीच्या शकण्या मिळवता येतात तर तुम्हाला, मग हे काय जमत नाही. अ बाबा काही नको आणू, ते आपल्या कोणीतरी लिहून दिलं तेवढंच आपलं मिळवतात. मग म्हणून सचिन कदम बुवा, माझा काय तुमच्याशी वैयक्तिक वाद नाही, तात्विक वाद आहे ना. मग ह्या तात्विक गोष्टी पण तुम्ही समजून घ्या ना. एवढा हट्ट करता कशाला, एवढा हट्ट घर जावई पण करत नाही आणि तुम्ही करता. त्याच्यानंतर थांबा थांबा 2 मिनिटं थांबा बाई, 2 मिनिटं थांबा. तर त्याच्यानंतर म्हणतात बघा माझी आधी माझी सृष्टी दुसरी लंबोदरा गणात म्हणतात. आणि मी तिथे म्हटलं बघा 5 फळं दुर्वा फुलं कुलदेवताला मूळदेवताला पूजून तुला आणलं घरा आणि आता पदरा पुसते कारभारीनं. म्हणजे आता गणपती आणायचा हिंदू धर्मामध्ये अजून आणतात आता स्त्रिया, पण जी प्रथा आहे ते पुरुष आणतात, पुरुष आणतात बाप्पाला आणि ती बाई आपली कारभारीण त्या नवऱ्याचे पाय धुते आणि ती चौरंग असेल किंवा पाट असेल त्याला ती धुते आणि पदराला पुसते. म्हणजे पुसायचं काम कोणाचं आहे किंवा हे सगळं चरणाशी काम कोणाचं आहे? स्त्रियांचं काम आहे ना. म्हणजे स्त्रियांची चरणाशी तसं नाही मला म्हणायचं आहे, स्त्री पुरुष समानता, पण शक्तितुराचा भाग म्हणून सांगतो तुम्हाला. आणि तरी पण हे शकण्या मिरवतात. आता कसं जमल सांगा? आ काय केलं मी? आणि गंमत कशी, कोण पण बोलू दे, जर इकडचं आखाडे आडनाव असलं, ढेबे आडनाव असलं की तुझं, त्यांच्या बाबतीत कोण निगेटिव्ह बोललं की दुसऱ्याचं, चांगलं बोललं की असं. शक्ती तुर्याच्या तालुक्यांमध्ये आणि शक्तितुर्याच्या रसिकांमध्ये पण भेदभाव करणारे एकमेव शाहीर, एकमेव शाहीर. मग ते आयोजकांना पण बोलतील वेळेला, रसिकांना पण बोलतील. अरे रसिकांना बोलू दे ना, तुम्ही एवढे हायपर का होतात? तुम्ही ठेका घेतलाय, तुम्ही ठेका घेतलाय का? तर म्हणायचं, म्हणतात एवढ्या सगळ्यात एक कोणतरी नासका कांदा, नासका कोण आहे मगाशी कोणाच बोललं? आणि मला सांगा, मी आजतागायत एकदाच फक्त त्यांना आरतीला बोलायला विसरलो, हे आता पुरावा आहे. परवा पण आरतीला त्यांना बोलवलं. शक्ती तुऱ्यात आज पहिल्यांदा शक्तीवाल्यांना आरती गायली आणि हे शिकवतात शास्त्र मला. आज शक्तितुऱ्याच्या इतिहासात, शक्तितुऱ्याच्या इतिहासात आज पहिल्यांदा शक्तीवाल्याने आरती गायली आणि शिकवतात की माझी आदिमाया कशी श्रेष्ठ, shakti tura मला शिकवतात मिस्टर शाकण्या. मग आता मी का बोलू नये? मी बोलू का नाही सांगा? बाकी सगळं जमतं. एक गाणं घ्या व्हायचा बघू. हा कुठला कुठलं गाणं मारीन ना, गाणं मारीन ना, त्यांना दाखवतो, त्यांना दाखवतो. सचिन कदम बुवा थांबा, वय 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 बुलबुल बुलबुल करा. मला हो काळसर होता, मला हे समजत नाही याच्यातलं आले काय गावठी माणूस. तर सचिन कदम बुवा, मित्रत्वाचा सल्ला तुम्हाला आणि मला ही अशी गाणी नाही शोभत. कारण तुम्ही असं काय गाणं गायलं ना, मी 100% त्याच्यावर गाणं काढणार. मी काय तुम्हाला ऐकत नसतो. मात्र येणाऱ्या काळात मग ते अजून थोडं वाढत जाणार, अजून थोडं वाढत जाणार, मग ते बोलतात ना की रेप्युटेशन असतं ते जरा खराब होऊन जातं. त्याच्यामुळे चांगलं बोलून गमती करून बारी होते. त्याच्यामुळे असली गाणी काय करू नका. पण तुम्ही म्हणाल की हा खुळा आहे, लांबोरे बुवा काय लिहिणार नाही, म्हणून आपलं व्हायचं गाणं देऊया. बघा शब्दांशीच खेळायचं आहे ना, हे पोरांनो, शब्दांशीच खेळायचं आहे ना. तो शब्दों के खेलों में अपन को जादूगर बोलते हैं. मजा आ गई. काय प्रतीची आहेस तू, तुझा बघू दे कटाव. काय प्रतीची आहेस तू, तुझा बघू दे ग भाव.
आज भेटलाय हा वाव, आज भेटलाय हा वाव, आता बसून खेळण डाव. म्हणजे काय? बसून खेळणं हा डाव. परेनू तुम्ही नंतर चामडगिरी नको अजिबात. बसून बसून खेळणं हा डाव. बसून खेळणं काय लिहिलंय बाबा, थांबतो बघू. बसून, आता बसून खेळणं डाव एवढंच आहे. आणि मी कथा गुणाची चांगुणाबाईची आहे. हा घेतो जरा करू. हा काय प्रतीची आहेस तू, तुझा बघू दे ग भाव. काय प्रतीची आहेस तू, तुझा बघू दे ग भाव. आज भेटलाय हा वाव, आज भेटलाय हा वाव, आता बसून खेळंडाव. आता भेटलाय हा वाव, आता बसून खेळंडाव.
आता भेटलाय हा वाव, आता बसून खेळांडाव. आता भेटलाय हा वाव, आता बसून खेळांडाव.
एक चांगुणाबाई होती सात्विक नार, होती सात्विक नार,
होती सात्विक नार.
गेले नारद महर्षी घेणं परीक्षा कठोर,
घेण्या परीक्षा कठोर, घेण्या परीक्षा कठोर.
मग जाणून बाई तुला, मग जाणून बाई तुला भेटला तुझा ग ठाव. आज भेटलाय हा वाव, आज भेटलाय हा वाव, आता बसून खेळंडाव. आज भेटलाय हा वाव, आता बसून खेळंडाव.
आता भेटलाय हा वाव, आता बसून खेळांडाव. आज भेटलाय हा वाव, आता बसून खेळांडाव.
बुवा तुम्हाला नम्र विनंती आहे, सचिन कदमच्या साजामध्ये असली गाणी नको. बाकी तुम्ही लांबोरेंवरती जेवढी आणता, बाकीचे आणतात, त्याचं स्वागत आहे, त्याला आपण शब्द देऊ. आपल्याला दोघांना नाही शोभत ती, आपण नको तसली काय गाणी गाऊया. वरदान देवी आखाडे असे कोणाला आपले जे रसिक आहेत त्यांना असं वाटणी करत जाऊ नका, हे आपल्यालाही शोभत नाही, तुम्हालाही शोभणार नाही. आपण अजून पुढे जाऊया. लांबोऱ्याचा नंतर बुवा, तुम्हाला एक जोक सांगू काय? मला आठवलंय आता, सांगू काय? काय माहितीये, मनोरंजन झालं पाहिजे ना. मग प्रत्येक वेळेला काय बुवाला शिव्या दिल्या पाहिजेत, रसिकांना शिव्या दिल्या, काही गरज नाही. सांगतो तुम्हाला बघा. आमच्याकडचा एक पोरगा गेला आईला रक्षाबंधनला मामाकडे घेऊन. आई आई हा, मी गावठीच माणूस हो, हे 17 वर्ष नोकरी केली मी, बाबा खैरावर गेलो, बस मी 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 खैर सोडलं, शेडलं आणि इकलं, बस. अजून काय बोलू? तुम्ही 17 वर्ष जॉब केलात, नोकरी केली, मी फक्त खैर सोडलं आणि लोकांच्या जमिनी चोपल्या, वय काटा घातलं, सलटी बांधली, बलाटा बांधली, बाबस खुश. तुम्ही लोक काय करा. तर काय झालं, पोरगा गेला आईला आजोळात मामाकडे घेऊन गेला राखी बांधायला मामाकडं, आणि फोर व्हीलर मधनं घेऊन गेला. फोर व्हीलर मित्राची गाडी घेऊन गेला आणि आई बसलेली मागे, हा ड्रायव्हिंग करी. आणि आला पाऊस. पाऊस आल्यानंतर पाऊस आला हो आतमध्ये, तर ती लेका काचा वर कर, काचा वर कसा वर करायच्या? आई म्हणतो काचा अशा नाही वर होत, काचला म्हणायला लागतं काच वर ये, काच वर ये. असं कुठं म्हणतो, काय पण म्हणू नको. अगं तू म्हणून तरी बघ, ह्या गाड्या ऑटोमॅटिक आहेत, म्हणायला लागतं काच वर ये, काच वर ये. ती बिचारी साधी बोलली, बाय तू काच वर ये, काच वर ये. हे बाजूला ड्रायव्हिंग करताना तर बटन असेल इथं, वर केल्यावर काच आली वर. अरे होय रे म्हणते ये वर. तर थोड्या वेळानं पाऊस गेला, गरम व्हायला लागलं, तर म्हणते लेका आता हे खाली कसं? आहे तसंच, काच खाली आहे, काच खाली. यानं आपलं बटन घालेल, काच खाली. अरे लय भारी म्हणते. आणि थोड्या वेळाने ह्याला काय आला करंट, हा सारखा वर खाली करायला लागला काच. तर बिचारी त्या माऊली काय बोलते, हे लेका हे मगापासून आपण दोन तीनदा केलं ना, आता काच पिसाळली बघ, पिसाळली. हे आपल्या अशा आईशी बिचाऱ्या साध्या, ही शेवटची पिढी आपल्या आईंची, अशी एवढं साधेपणाची पिढी की शेवटची. आणि आपण खूप लकी आहात, आपण खूप नशीबवान आहात की अशा आई आपल्याला मिळाल्या, निस्वार्थ प्रेम करणाऱ्या आपल्या आई मिळाल्या. आणि म्हणून तुरेवाला असताना आईची बाजू मांडताना मी हा आये शब्द मी काय आणलेला नाही, पहिल्यापासून आला, पण आये हा शब्द घेऊन गाणारा पहिला शाहीर vikas lambore. आणि हे शाहीर तुम्हाला त्याचा त्रास होतो, त्याचा तुम्हाला त्रास होतो. ही लोककला ही मातीतली आहे. ही आता ही इथली बसलेली मंडळी, याच्यातली बाबासाहेब आंबेडकर जसे सांगतात की कुठलाही खडा उचला आणि कुणाच्याही मारा, तो ग्रॅज्युएट असेल. आज याच्यातला कोणतरी इंजिनियर असेल, एखादी माझी बहीण वकील असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, पण ती आज इथे मांडी घालून पहाटेचे 4 वाजता ती इथे या लोककलेचा आस्वाद घेते. ती मी तयार केली नाही, वाडवडिलांनी ही लोककला तयार केली. कदाचित म्हणून ह्या कोकणात गौतमी पाटीलला एंट्री नाही. म्हणून आहे ना? मग चांगलं देऊ ना आपण. वाडवडिलांनी दिलं हे आपण आणलंय का? मग आपण चांगलं दिलं पाहिजे. तुम्ही फक्त तिकडे शकण्या मिरवणार, मी असं करीन, मी तसं करीन, आवाज बंद करीन, आयुष्यभर भिशात नाही तुमचे लांबोरे बुवाचा आवाज करायचे बंद. तुम्हाला काय शास्त्रातच बोलायचं आहे, मी आहे ना तुमच्या द्यायला. दादागिरी कसली तरी तीन कापू. अजून एक गाणं घेऊया, घ्या. लांब विसरून भान नाही ठेवलीस जाण, विसरून भान नाही ठेवलीस जाण, वेळ प्रसंगी झाली सदीन, वेळ प्रसंगी झाली सदीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन. तू जरा माईक घे दिवाळे उठ, तू जरा माईक घे. हा, होऊन दुसऱ्याच्या अधीन, तोंड काळ केलं सचिन. वा, इंद्राच्या पत्नीचं नाव सची, त्या सचीचा भाग शाहीर, इसको बोलते शाहीर vikas lambore, ले लो. हा, विसरून भान नाही ठेवली जाण, वेळ प्रसंगी झाली सदीन, वेळ प्रसंगी झाली सदीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन, तोंड काळ केलं सचिन, होऊन दुसऱ्याच्या अधीन, तोंड काळ केलं सचिन.
होऊन दुसऱ्याच्या अधीन तोंड काळ केलं सचिन, होऊन दुसऱ्याच्या अधीन तोंड काळ केलं सचिन.
तुझ्या नवऱ्याचं होत प्रेम, नाही राखला मैत्रीत नेम,
नाही राखलास मैत्रीत नेम, नाही राखलास मैत्रीत नेम.
पर पुरुषाच्या लागून हाती का वागली सजे मते
का वागली सजे मते का वागली सजे मते.
सोडून निष्ठा का खाल्ली सविष्टा, सोडून निष्ठा का खाल्ली सविष्टा, भ्रष्ट होऊन या नीतीन, भ्रष्ट होऊन या नीतीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन, होऊन दुसऱ्याच्या अधीन, तोंड काळ केलं सचिन, होऊन दुसऱ्याच्या अधीन, तोंड काळ केलं सचिन.
होऊन दुसऱ्याच्या अधीन तोंड काळ केलं सचिन, होऊन दुसऱ्याच्या अधीन तोंड काळ केलं सचिन.
बुवा गेल्या वर्षीपर्यंत बोलायचं, माझा 8 बॉम्ब आहेत, 10 बॉम्ब आहेत, त्याच्यातला आज 2 बॉम्ब काढलं त्यांनी बाहेर. ते पण कधी काढलं? त्यांची गरज होती तेव्हा. शिष्यांना मला वाटत नाही बुवानी कधी एक बारी दिली असेल तशी. बुवा दिवसात तर 3-3 करतील, पण शिष्यांना एक पुढं नाही. एवढं चांगलं हिरा आहे, त्यांना ते बॉम्ब म्हणतात. शिष्यांना एक नम्र विनंती आहे, बुवा तुम्हाला बॉम्ब बोललं तरी स्वतःला बॉम्ब म्हणून घेऊ नका. एक दिवस बॉम्ब हा फुटणारा असतो आणि तुम्ही काय फुटू नका. बॉम्ब हे काय चांगलं हत्यार नाही. आज ते म्हणाले हत्यार आहे, हत्यार नाही, विषयच नाही. ऋषिकेश कदम बुवांचा मी येणाऱ्या काळात फॅन होणार आहे. आज या फॅन झालो, मला आवडलं. दुसरी गोष्ट, यांची जमेची बाजू पण बघा, हे करतात दादागिरी, पण ते मुळाला काही गोष्टी चुकत नाही. आज एखादा शाहीर आला असता आणि बोलला असता की मी टोपी घातले, माझ्या शिष्याने अशीच विदाऊट टोपी बारी करावी, आणि कदाचित त्याने आणली नाही, नसेल चुकून आणली, त्याने तुरेवाल्याची टोपी घातली, पण टोपी घातली. ह्याला म्हणतात shakti tura, ह्याला म्हणतात shakti tura. आणि शाहीर असा असायला पाहिजे की तो एक वेळ कोणाकडे तरी मागेल, पण तो तत्वाशी आपल्या ठाम राहील. shakti tura इथे जिवंत राहतो. आपण आता यांचं बॉम्ब आहे, माझी बारीकशी फताकडी काढतो, फताकडी उठ, एक गाणं म्हण, इज्जत तुझ्या हातात आहे बाबा.
एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही. हो अंतर्मनीचा भाव तिचा, राखी नव्हे रे जीव तिचा, तुला नठावे तिच्यासाठी रे, भाऊ नव्हे तो देव तिचा. या जगी मोल राखीला नाही, नाते आगळे दादा ताई.
एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही,
या जगी मोल राखीला नाही, नाते आगळे दादा ताई.
एका वासनेच्या पायी काही, एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही.
कोणा ओळखे ना गुण्या गोविंदा संसारी, फुलते वेल ही साधी, पूर्व पुण्य ही आई बापाची, कळी उगवली गोजिरी.
कळी उगवली गोजिरी, कळी उगवली गोजिरी.
घराला आले घरकुल, तुझ्यामुळे घर गोकुळ. बापने आड का होशील सोन, बाबांचा जीव व्याकुळ.
बाबांचा जीव व्याकुळ, बाबांचा जीव व्याकुळ.
जीव काऊशी बोलून बाळा, घास सोन्याचा भरवते आई.
एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही. आणि त्याच्यातला मी एक आहे. आता एक गाणं मंडळी तुमच्या चरणाशी सादर करतोय. आता हे उद्या गौरीचा दिवस, परवा आपला बाप्पा जातोय, परवा बाप्पा जातोय, नंतर आपले नातवंड जातील इथून मुंबईला, पुण्याला. आणि हे 8-10 दिवस जे घर गजबजले ना आपलं, पुन्हा त्या अर्ध्या घरांना टाळे लागणार आहे. पुन्हा आम्ही शिमग्याला येऊ, ती जाळ्या कोष्टका काढू, परत आपलं घर भरणार आहे. आणि असं कुठवर चालणार काय माहिती. आता मी शानपण शिकवतो, मी पण मुंबईला राहतो, माझे आई वडील आहेत, उद्या काय कुणास ठाऊक कुणाच्या नशिबात काय होईल. पण कुठे तरी आपण ह्या गोष्टीकडे वळूया, कारण कोकणासारखा स्वर्ग कुठला नाही. एक गाणं तुमच्या चरणाशी सादर करतोय, ऐका. मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी, मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी, काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.